तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अक्षराचे बाबा अक्षरावरती खूपच चिडलेले असतात. ते म्हणत असतात की मी हात जोडतो तुझ्यासमोर, तू माझ्यावर दया कर आणि त्या डिवोर्स पेपरवरती सह्या कर. आणि हे ऐकून अक्षरा तर खूपच घाबरलेली असते आणि ती त्यांच्याकडे फक्त पाहत असते. तर इकडे आजी अधिपतीला म्हणत असते की तिला हे लगीन करायचं आहे, तू तू फक्त तिला साथ दे. तर अधिपती म्हणतो की माझी साथ आईसाहेबांना आहेच, पण मास्तरीनबाई जर परत या घरात नाही आल्या तर? तर इकडे अक्षराचे बाबा म्हणत असतात की तुला जर त्या घरात जायचं असेल तर खुशाल जा, पण माझं प्रेत ओलांडून जा. आणि हे शब्द ऐकून अक्षराला काय बोलावं आणि काय नाही हे समजतच नाही आणि सगळेजण घाबरलेले असतात. अक्षराची आईही खूप घाबरलेली असते. पण आता अक्षरा काय निर्णय घेते हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेलच.